वरणगाव येथे भव्य खंडेराव, म्हाळसा, बाणाई अहिल्यादेवी मंदिराचे भूमिपूजन संपन्न. वरणगाव येथे नागेश्वर मंदिराजवळ भव्य असे खंडेराव, म्हाळसादेवी, बानाई व नवग्रहाचे भव्य मंदिर साकारणार असल्याची माहिती सहकार मित्र चंद्रकांत बढे सर यांनी मंदिराच्या भूमिपूजन प्रसंगी दिली आहे. या मंदिराचे भूमिपूजन वेळी संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण भरत महाराज यांच्या हस्ते मंगळवारी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी इंदोरचे लखन महाराज, उद्धव महाराज, माजी नगराध्यक्ष सुनील काळे, माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, सुधाकर जावळे, चंद्रशेखर झोपे, वरणगाव एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा वंदना पाटील, शामराव धनगर, किशोर झोपे, कमलाकर चौधरी, समाधान चौधरी, रवी सोनवणे, संजय माळी, एकनाथ M Patil sir, YR Patil sir, भैया देशमुख आदी सर्व समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत खंडेराव, म्हाळसा माता, बाणाई, अहिल्यादेवी होळकर तसेच नवग्रह मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले आहे. या ठिकाणी दानदात्यांच्या सहकार्याने भव्य मंदिर तयार होणार असून परिसरातील जनतेचे एक श्रद्धास्थान व तीर्थक्षेत्र होणार आहे. यावेळी चंद्रकांत बढे सर यांनी प्रास्ताविकात मंदिर उभारणीबाबत माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळ पाटील सर यांनी केले तर पौरोहित्य अवधूत मुजुमदार महाराज यांनी केले. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
हॅलो. अरे आहे.
आणि सुनीलजी पासपोर्ट आणि माझे नागेश्वर मंदिर ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते, आमचे कर्मचारी आणि बंधू भगिनींनो आणि वरणगाव विश्वचे अध्यक्ष वंदना बाबू पाटील, आज आनंदाचा गोष्ट अशी आहे की जे आम्ही विचार केला, मनात आणला, तो आज पूर्णत्वात नेत आहोत, म्हणजे भूमिपूजनाच्या दृष्टीनं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की याला देणगीदार लागतात आमचे परममित्र पूर्वी काशीनाथ लोहार, राहणार करंजी, त्यांचा पुत्र सूर्यकांत काशीनाथ लोहार चव्हाण म्हणजे उर्फ लोहार. असंच ते दरवर्षी सोमवारी आपल्या श्रावण मासामध्ये
पवित्र दरबारामध्ये जो.
काही सत्य संकल्प मूर्ती स्थापनेच्या बाबतीमध्ये आदरणीय या संस्थांचे अध्यक्ष आमचे पितृतुल्य चंद्रकांत दादा गोंधळे सर यांनी केला आहे. तो सत्य संकल्प भगवान नागेश्वर निश्चित पूर्ण करणार हे माझ्या कामाच्या अनुभवावरून मी सांगतो. कारण ज्या संकल्पाला नारायणाचं अधिष्ठान असतं ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी त्या परमात्म्यानं स्वीकारलेली असते. सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व परिपूर्ण मनोरथ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.